नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आंबट तिखट असं सकला माशाचा रस्सा बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे हा सकला मासा घेतलेला आपण, मी ते कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा जो सकला मासा आहे ना, तो हे बघा एकदम असा ना याच्यामध्ये ना मांस असतो. हे बघा एकदम याच्यामध्ये काटे वगैरे नसतो, एक काटा असतो फक्त, बाकी सगळं इथे मांस असतो. तर आज आपण याचा आंबट तिखट रस्सा बनवणार आहोत. तर पहिलं आपल्याला काय करायचं, याला मीठ लावून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 5-6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आपण नंतर लसूण वापरणारच आहोत, आता थोडंसं आपण याला लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. आणि हे बघा, इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. बघा, हा थोडा आत्ता आपण इथे लावून घेणार आहोत आणि नंतर रशामध्ये घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं आपण याला व्यवस्थित लावून याला एक 10-15 मिनिटासाठी आपण असंच ठेवून देणार आहोत. म्हणजे कसं आहे ना, सर्व आंबट आणि मीठ हे व्यवस्थित असे मच्छीला लागलं जातं, मग ती एकदम टेस्ट छान येते. आता आपण हे असंच ठेवून देणार आहोत. हे बघा, इथं वाटण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे, हे बघा कोथिंबीर आहे, नंतर एक कांदा घेतलेला आहे, एक मिरची आहे, त्यानंतर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक टोमॅटो आणि एक चमचा इतके धणे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपण मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक असं केलेलं आहे. आता आपण रस्सा बनवण्यासाठी घेणार आहोत. ते बघा, टोपामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा इथे मी ठेचा करून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ठेचा करून घेतलात ना की मस्त अशी एक टेस्ट येते या रशाला. त्यासाठी मी असं ठेचून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं एक अर्धा मिनिट इतकं. आणि हे असं तुम्ही टाकलं ना ठेचा करून की ना फोडणीला वाससुद्धा एकदम भारी येतो, त्यासाठी असं टाकायचं. हे बघ, हे इथं आता आपला झालेलंच आहे. हे बघा, लसूणसुद्धा आपला इथे व्यवस्थित असा झालेला आहे. हे बघा, आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
बस सर्व वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे एक 2-3 मिनटं ना आता आपण हे छान असं शिजून घेणार आहोत याच्यामध्ये. एक 2-3 मिनटं झालेले ते बघा, आता छान असं आपलं शिजलेलंच आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर पहिल्या याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद, त्यानंतर 1 चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपला घरगुती मसाला मी इथे 3 चमचे घालते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घालू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक 2 मिनिट तरी आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि हा सकळा मासा आहे ना, याचा रस्सा जो आहे ना एकदम मस्त होतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. ते आपलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा आपल्या इथे छान असं हे वाटण आपलं शिजलेलंच आहे, तुम्ही पाहू शकता तेलसुद्धा मस्त असं सुटलेलं आहे इथे. बघा आता आपल्या ह्याच्यामध्ये मच्छी टाकून घेणार आहोत. हे बघा इथे सकला मासा आपल्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता गॅस आहे ना थोडा मोठा करायचा आणि मस्त असं याला ना एकदम मिक्स करून घ्यायचं एकदम. जरा गॅस मोठा करूनच मिक्स करायचं, मस्त असं सर्वकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. इतका भारी वास येतो ना, मस्त असा एकदम. आणि हा जो रस्सा आहे ना आंबट तिखट एक नंबर होतो, जी फ्रायसुद्धा छान होते, पण तुम्ही जर रस्सा बनवाल ना तर एक नंबर होते त्या रस्सा. बघा आता व्यवस्थित आपले ते मिक्स करून झालेलंच आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं आंबट टाकून घेणार आहोत, आधी पण आपण घातलेलंच आहे, आता पुन्हा आपण थोडंसं याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. किती भारी दिसते तुम्ही पाहू शकता, मस्त दिसते एकदम.
हे बघा, याच्यात आपलं मिक्स करून झालेलंच आहे. आता मी ते गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. शक्यतो गरम पाणीच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे ना अशी रश्श्याला ना तरी पण छान येते. आता जितपत पाणी आहे तितपत आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता व्यवस्थित असं आपल्याला एकदा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. एकदम कलरसुद्धा छान आलेला आहे रश्श्याला, तुम्ही पाहू शकता. इथे मिक्स करून झालेलं आहे. आधी आपण माशाला मीठ लावलेलंच आहे. आता रस्सा केलेला आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये आणखीन थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टेस्ट करून सुद्धा घालू शकता. आता झाकण ठेवून एक 5-7 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. 7-8 मिनटं झालेले आहेत आपले. तुम्ही पाहू शकता मस्त असा रस्सा इथे उकळलेला तर आहेच, तो वास तर खूपच छान येतोय बघा. मस्त असा रस्सा आपला तयार झालेला आहे आणि तरीसुद्धा छान आलेली आहे बघा. इथे आपला आता रस्सा हा रेडी झालेला आहे. आता आपण याच्यावर टाकणार थोडीशी कोथिंबीर आणि गॅस आता आपण बंद करणार आहोत. तर इथे आपला आंबट तिखट असा सकला माशाचा रस्सा आहे ते तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसते आणि टेस्टी तर एक नंबर लागतो. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.